शुभ सकाळ सर्वांना. तर मी आज मस्तपैकी आता छान छान असं आता खिचडी बनवली आहे नाश्त्याला. तर खिचडी आता बनवून झाली. आता मस्तपैकी खिचडी बनवून घेतल्या. भरपूर असं बटाटू टाकले ती आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकलंय मस्तच. तर तिकडं आता पिण्यासाठी पाणी पण तापतंय, गरम गरम पाणी सकाळ सकाळी पिण्यासाठी. तर इथं एक आपील आणि एक खजूर आहे खाण्यासाठी सकाळ सकाळचा नाश्ता मस्तपैकी. तर खिचडीसोबत. तर चहा मी आधीच बनवून घेतलेला होता, तर आता दुसऱ्यांदा आणि चहा आता बनवून घेते आता मस्तपैकी. आता खिचडीला कलर पण आलाय, कलर आलाय म्हणजे चांगली शिजली खिचडी, खूपच छान अशी. तर इथं मला आता देवाची पूजा करायची आहे, त्यासाठी मी आता जास्वंदीची फुलं आणून ठेवली ती. तर आता यांना आता खिचडी नाश्ता आता करायला देते आता मस्तपैकी. आता जरा काय करताय व? हा <laughs> कशाचा?
नाश्ता.
हं?
भगर.
खिचडी, खिचडी म्हणा, गरम गरम खिचडी या सर्वांनी खायला.
खिचडी. लयच गरम लागते.
तर गरम पाणी पण तापले. आता इकडे मी आता चहा बनवायला घेतलाय. तर ह्यो कोरा चहा या आणि दुधाचा चहा या. तर मस्तपैकी आता दूध आता ओतून घेते. आता भरपूर असं दूध वरती मला पाहिजे तेवढंच. आणि हा कोरा चहा या. तर आता गरम पाणी तापले आता. तर अर्धी बाटली आधी भरलेली होती, तर अर्धी आता मला भरायची आहे गरम पाण्याची. मस्तपैकी इथं दुधाचा चहा या सर्वांनी प्यायला आणि इथं कोरा चहा पण आहे आता. तर सकाळ सकाळी मसाले भात मी केलेला, मस्तपैकी मसाले भात बनवलाय छान छान असा. तर भरपूर गाजरं ही वाटाणं बटाटू मिक्स करून असं मसाले भात बनवून घेतला. बाहेरचं वातावरण मस्तच ऊन पडलंय आणि इकडं सावली पण हाया. तर खूप छान असं वातावरण इकडं आहे. जास्वंदीची फुलं आपली.